नमस्कार, आपणा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. अत्यंत इम्पॉर्टंट अपडेट, खूप महत्त्वाची माहिती सर्व लाडक्या बहिणींसाठी. आता महाराष्ट्र सरकारने, आपल्या महाराष्ट्र शासनाने या बहिणींचे हप्ते बंद केलेले आहे, थांबवलेले आहे. आता या बहिणींना यापुढील हप्ते मिळणार नाही. तर कोणत्या बहिणी आहेत की त्यांचे हप्ते सरकारने थांबवलेले आहे, कोणत्या बहिणी आहेत की त्यांना यापुढील हप्ते मिळणार नाही, लवकरात लवकर जाऊन मोठा व्हिडिओ बघा, त्यामध्ये सर्व डिटेल्स माहिती दिलेली आहे. आणि अत्यंत महत्त्वाची माहिती, एप्रिल हप्त्याचे वाटप आजही सुरू आहे. लाडक्या बहिणी कमेंट करा, तुम्हाला एप्रिलचा हप्ता आला का? या आधीचे फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचे हप्ते आले का? आता तुम्हाला लवकरात लवकर म्हणजे आता आज आणि उद्या म्हणजे शनिवारपर्यंत तुम्हाला एप्रिलचा हप्ता आलाच पाहिजे. नाही आला तर कमेंट करा, कारण की तुमच्यासाठी घेऊन येणार आहे इम्पॉर्टंट व्हिडिओ.